तिसरा धडा चालू आहे, अवयव, गुणक आणि त्यांचे गुणधर्म. तिसऱ्या धड्यामध्ये हा पहिला सराव संच आहे तीन पॉईंट एक. तर तीन पॉईंट एक मधला पहिला प्रश्न आहे, सहा आणि आठ या दोन संख्येच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? तर सर्वात अगोदर आपल्याला काय सांगितलंय, हे जे सहा आहे आणि आठ आहे या संख्येच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ काढायचं आहे, बरोबर आहे. मग सर्वात अगोदर आपल्याला काय करायचंय, सहाचा वर्ग लिहायचा. सहाचा वर्ग काय रे? छत्तीस.
छत्तीस.
त्यानंतर कितीचा वर्ग लिहायचा आहे?
आठचा.
आठचा. आठचा वर्ग काय आहे?
चौसष्ट.
आणि या संख्येच्या वर्गाच्या काय करायचंय?
बेरीज.
बेरजेचे. म्हणजे याच्या अगोदर काय करायला लागेल आपल्याला? बेरीज.
बेरीज.
मग सहा चार दहाशी शून्य, हाताला सहा तीन नऊ एक दहा.
शून्य. एक. दहा.
म्हणजे या दोघांच्या वर्गाची बेरीज काय आली रे?
शंभर.
शंभर आली. आणि या बेरजेचे आपल्याला काय काढायचं आहे?
वर्गमूळ.
वर्गमूळ काढायचंय. मग आपल्याला बेरीज आलेली आहे शंभर, बरोबर आहे का? आणि याचा आपल्याला वर्गमूळ काढायचंय. मग वर्गमूळ काढण्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर हे वर्गमूळाचं वरचं जे चिन्ह आहे ते निघून जाईल आणि याचा वर्ग वर्गमूळ काय असेल? दहा.
दहा.
असा ऑप्शन नंबर आहे का?
हो.
किती नंबरला आहे?
तीन नंबरला.
चला डन. पहा दुसरा प्रश्न आहे, बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव आहेत. आता साधारण म्हणजे काय रे? सामायिक. साधारण म्हणजे काय?
सामायिक.
साधारण म्हणजे सामायिक.
सामायिक.
सामायिक म्हणजे दोन्हीमध्ये जे असतील त्याला सामायिक म्हणतात, बरोबर आहे. आणि अवयव म्हणजे काय? अवयव म्हणजे याचे विभाजक. अवयव म्हणजे काय रे?
विभाजक.
विभाजक. ओके. मग आपल्याला काय करायचं, बाराचे अवयव काढायचे आणि पंधराचे अवयव काढायचे, बरोबर आहे का? तर आता बाराचे विभाजक कोणकोणते आहेत? बारा हे कशा कशाच्या पाड्यात येतात? एकच्या, दोनच्या, त्यानंतर चार त्रिक बारा म्हणजे तीनच्या, चारच्या, अजून सहाच्या आणि बाराच्या.
चार, दोन, चार, चार, सहाच्या, बाराच्या.
त्यानंतर पंधरा कोणकोणत्या पाड्यात येतात? एक, पुन्हा तीन, पाच, अजून पंधरा.
एक, तीन, पाच, पंधरा, पंधरा.
ओके. आता याच्यामध्ये सामायिक काय आहे बघायचं. हे बघा, वर एक आहे, खाली आहे. इथं दोन आहेत, खाली आहेत का रे?
नाही.
इथं तीन आहेत, खाली आहेत का?
हो.
आहेत. त्यानंतर चार वर आहेत, खाली आहेत का? नाही. सहा नाही. पुढे काय कॉमन आहे का? नाही. म्हणजे याच्यामध्ये साधारण अवयव कोणकोणते आहेत? फक्त एक आणि तीन.
एक आणि तीन.
काय आहेत? एक आणि तीन.
एक आणि तीन.
लिहा साधारण अवयव. साधारण अवयव काय आहे? एक आणि तीन.
तीन.
असं किती नंबरला आहे ऑप्शन?
पहिला एक नंबर.
एक नंबर.
तिसरा प्रश्न पहा, एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट होईल. तर दुप्पट किती होणार आहे आपल्याला माहित आहे का? नाही. त्या अगोदर काय करायचंय, काढायचं. तर आपल्याला सांगितलं की कोणत्या तरी संख्येचं वर्गमूळ तेरा आहे, मग तेरा हे कशाचं वर्गमूळ आहे बरं?
एकशे एकोणसत्तर.
एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ आहे. कशाचं आहे?
एकशे एकोणसत्तर.
एकोणसत्तरचं वर्गमूळ काय आहे? तेरा आहे, बरोबर आहे का? तर आपल्याला काय सांगितलं, त्या संख्येची दुप्पट होईल. आता जे आपल्याला वर्ग आहे वर्ग आहे त्याचं दुप्पट किती आहे असा प्रश्न केलेला आहे. तर हे जे आहे एकशे एकोणसत्तर च दुप्पट काय आहे ते काढायचंय. तर इथे तुम्ही काही करू शकता. जर दुप्पट सांगितले, पट म्हणजे गुणाकार, मग हे दु म्हणजे हे दोन आहेत, बरोबर आहे का? जर या संख्येनं आपण या संख्येला गुणलं तरी आपल्याला दुप्पट मिळते, किंवा या संख्येची आपण जर बेरीज केली तरीही आपल्याला दुप्पट मिळते. मग नऊ दोन्ही अठरा, अठराशे आठ, हाताला एक, पुन्हा साईन दोन्ही बारा, बारा आणि एक तेराशे, हाताला बे एक आणि
आठ, एक, बारा, तेरा, तीन, एक, बे, तीन.
म्हणजे तीनशे अडतीस आहे का बघा, किती नंबरला आहे? एक नंबर.
ऑप्शन नंबर एक.
प्रश्न चौथा आहे, पुढील प्रश्न संचांचे निरीक्षण करा आणि उत्तरे द्या. तर पहिले बघा जे दिलेले आहे ते गणित कशा पद्धतीने सोडवलेले आहे ते लक्ष द्या. दोन गुणिले दोन वजा एक गुणिले एक बरोबर दोन प्लस एक बरोबर तीन. तर इथं काय केलेलं आहे, सुरुवातीचं कंसामधले हे पहिलं अक्षर अंक घेतलेला आहे आणि दुसऱ्या कंसातला पहिला अंक घेतला, बरोबर आहे का? हे इथं दोन आहे, नंतर अधिक हे इथला एक घेतला. दोन आणि एक किती होते रे?
तीन,
तीन. नंतर तीन गुणिले तीन वजा दोन गुणिले दोन आहे, याच्यामधले तीन घेतले आणि याच्यामधला दोन घेतला, दोघांची काय केली? तीन दोन किती होते?
बेरीज, पाच,
त्यानंतर इथं पण पहा, पहिल्या कंसातला पहिला अंक घेतला, हे चार गुणिले चार आहे आणि इथे चार गुणिले सॉरी तीन गुणिले तीन आहे.
तीन,
मग इथला चार अधिक तीन किती होतात?
चार.
सात,
त्यानंतर पुढच्या कंसामध्ये इथं पण सेम आहे, पहिल्या कंसामध्ये पाच आणि दुसऱ्या कंसामध्ये चार,
सात,
चार.
चार,
या दोघांची काय करायची?
बेरीज.
बेरीज, नऊ,
काय आले पाच आणि चार? तर आपल्याला या कंसामध्ये पण सेम प्रोसेस करायची. मग इथं आपल्याला काय दिलेलं आहे पहा, त्र्याहत्तर गुणिले वजा बहात्तर गुणिले बहात्तर.
त्र्याहत्तर, बहात्तर गुणिले बहात्तर,
आता इथं आपल्याला काय करायचं आहे बरं, पहिल्या कंसामधली पहिली संख्या घ्यायची, दुसऱ्या कंसामधली पहिली संख्या
त्र्या त्र्या पहिली
पहिली संख्या
घ्यायची. मग हे त्र्याहत्तर अधिक काय करायचं?
बहात्तर.
बहात्तर,
बहात्तर, यांचे काय करायचे आहे? तीन आणि दोन आणि सात आणि सात चौदा.
बेरीज, पाच, चौदा,
एकशे पंचेचाळीस ऑप्शन आहे का बघा, किती नंबरला आहे?
हो.
तीन.
चला.